नमस्कार, छत्रपती संभाजीनगरवरून मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई जो चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. शासनाने ॲक्युमेंट एक वर्षाची थांबवली आहे, तरी आपल्याबरोबर आहेत ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे साहेब, हायकोर्ट. साहेब, आपलं काय म्हणणं आहे या विषयावर?
अरे ते या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव यांनी चराठा गावाचं ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आपला स्वतःचा पॅनल उभा केला होता आणि त्यांनी tehsildar आणि तलाठी हे तलाठी रिटर्निंग होते, ऑफिसर होते, पण मतदानाच्या आदल्या दिवशी चराठा गावामध्ये त्यांनी बूथ ट्रान्सफर करून टाकलं आणि जे वासनवाडी जे दो त्यांचे जाधववाडी जे दोन तीन गावं होते त्यांच्या त्या गावातील मतदारावर एवढा परिणाम झाला की त्यांचा पॅनल हारून हरला आणि शंभर दोनशे मतांना सगळे मतदार त्यांचे उमेदवार पडले. या प्रकरणात बापू जाधव, ॲडव्होकेट बापू जाधव स्वतः हे वार्ताहर आहेत, त्यांनी त कलेक्टर आणि निवडणूक आयोगाला तक्रार केली होती. त्या तक्रारीमध्ये निवडणूक आयोगानं निर्देश निर्देश दिले होते की यांच्यावर कारवाई करा. तलाठी आणि तला तलाठी आणि नायब tehsildar सुहास हजारे, श्रीमती मोनिका अरविंद बसू हे तलाठी काम काम करत होत्या. त्यांचं असं म्हणणं होतं की मी नवीन आहे, मला काही माहीत नव्हतं असं, पण हा सिरियस सिरियस गोष्ट होती, निवडणूक कामामध्ये असं करता येत नाही. यानंतर आम्ही काही कारवाई न केल्यामुळे उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयात आम्ही त्या दोघांवर योग कार्यवाही शिस्तभंगाची कार्यवाही करूच असे निवेदन दिलं होतं. श शासनातर्फे शपथपत्र दाखल केलं होतं. त्यांना मुदत दिली होती पंधरा दहापर्यंत त्यांचा कंप काय कारवाई केली त्याचा अहवाल दाखल करा, परंतु त्यांनी अहवाल दाखल केला नाही. त्यामुळे मागच्या तारखेला चो एकवीसला कोर्टानं त्याला अंतिम अंतिम चान्स शेवटचा चान्स दिला होता, काही नाही केलं तर आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेऊ म्हणून. आज एक शासनाचे सहसचिव अजित देशमुख यांच्या सहीनं तला तलाठी श्रीमती मोनिका अरविंद बसू, तलाठी सज्जा चराठा आणि सुहास हजारे, बाबुराव हजारे नायब tehsildar, तत्कालीन प्रभारी tehsildar बीड यांच्यावर एक वर्षाची चौकशी करून एक वर्षाची वेतनवाढ त्याची रोखलेली आहे आणि दोघांना सारखी शिक्षा दिलेली आहे. आता कोर्टाच्या समोर त्यांनी कंप्लायन्स रिपोर्ट केल्यामुळं याचिका निकाली काढण्यात आली आहे. आज
याच्यावर आपण समाधानी आहात का या रिपोर्टवरती?
नाही नाही तुम्ही मी मी आता माझे पक्षावर बापू जाधव स्वतःच पक्षकार आहेत, त्याच्यामध्ये समाधानी नसले तरी शासनाकडे तर आणखी अपील करू शकतात आणि ते जर ते ह्या शिक्षेवर तो अपील करू शकतो.
आणि त्यांना आता आता हायकोर्टातलं मॅटर संपलेलं आहे.
तर नक्की
हायकोर्टात म्हणणं याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्या, नियमाप्रमाणे आम्ही काही इंटरफेअर करत नाही, पण तुम्ही कारवाई करा यात, कारण असे आरोप हे गंभीर आहेत त्यांचे. इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये असं काही करता येत नाही, निष्काळजी करता येत नाही. एक एक धडा आहे की याच्या पुढे तलाठी आणि नायब tehsildar निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये काही ढवळा ढवळाढवळ करणार नाही आणि पुढाऱ्याच्या किंवा कुठल्या राजकीय दबावाखाली वागणार नाही.
मी स्वतः पक्षकार आहे ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव आणि मी नक्कीच आता पुढील जी काय वाटचाल माझी माझ्या गावातील लोकांशी चर्चा करून, मी माझ्या वकिलाशी चर्चा करून मी पुढील लढाई लढण्यास तयार आहे.